हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून का म्हणते तर गुड मॉर्निंग म्हणायला पाहिजे, पण गुड आफ्टरनूनच म्हणते. का सांगू का, आत्ता वाजले 2, तर 2 वाजता मी व्हिडिओ चालू करते आणि ते पण खिचडीचं चालू करते. खिचडीपासून सुरुवात करणार आहे, कारण आज आहे सोमवार, तर सोमवारचा माझा उपवास आहे. तर बघा ऑलमोस्ट तेल टाकले, तेल आणि मी टाकते बटाटे, कारण दीदीला लय आवडतं. दीदी पण आली आत्ताशी, एवढं उशीर खालीच होती मॅडम, आत्ताशी आली. सर्व कारण ते उरतात जास्त. आणि दीदीला ना बटाटे थोडंसं नाही का फ्राय झालं ना तिला द्यावं लागतं थोडंसं खायला, आणि बाकीचं बटाटे मी टाकते खिचडी. थोडं खिचडी म्हणजे साबुदाणे भिजू घातले
थांबा, मी ताट ठेवलं.
हां, आणि प्लस शेंगदाण्याचे कूट वगैरे टाकून ठेवले, मीठ साखर सगळं टाकून ठेवले. तर बघू शकता तुम्ही. थोडं मोबाईल पुसावं लागेल वाटतं, क्लॅरिटी कमी येत दिसते. आणि आमच्या इथं आभाळ वगैरे भरले, नशीब आज लाईटी आहे. सगळे बटाटे तुमच्या समोरच टाकते आणि मोबाईल पुसून घेते, कारण तुम्हाला पण व्हिडिओ बघायला चांगलं वाटतं. जरा अस्पष्ट दिसलं ना तर कसं तरी वाटतं. चला बरं, आता पुसल्यावर कसं वाटतं, स्पष्ट दिसते जरा. बघा तर एवढे बटाटे टाकले, तुम्ही म्हणत असाल तर अर्धे खायला आणि अर्धे खिचडीला. चला दाखवते, पाहू शकता तुम्ही. लाईट लावते ना, लाईट पण लागत नाही बाबा हे मोबाईलचं कधी कधी. चला तर फ्राय करून घेते आणि खिचडी झाले की दाखवते तुम्हाला. ए दिदू, ते धिंगाणा करू नका हो, यांचं कसं चाललंय धिंगाणा. सोडा बाई पप्पा हात, त्यांचं सारखं धिंगाणाच चालू असतं. ऐक ना बाळा, दही आण मला. चला तर मी दही आणायला लावते आणि दही आणि खिचडी. ए गप ना, ए सारख्या दोघं ना नुसतं मस्ती करत असतात, यांचं ना मला हेच समजत नाही. जा दही आण जा पहिल्यांदा. ए फुटणारे तिथे. बघा खिचडी कशी भारी मस्त झाली का नाही.
कढई भरून खिचडी.
बघा आता हे नाश्ता आत्ता करतो आम्ही सकाळचा. आता मी खाणार दही खिचडी. कुणा कुणाला आवडतं दही खिचडी तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. कधी कधी दही नसलं ना तर मी अक्षरशः दूध आणि खिचडी खाते बरं का. आणि हे खातात चहा आणि खिचडी. आणि दीदीचं काय नसतं आपलं, ते नुसतं पण खाते है ना बाळा.
मी नुसतंच खाते.
हा चला आता मित्रांनो खिचडी खाते मी.
तर आता मम्मीने वरण भात लावला, आता मम्मी चहा करायला लागली इथं.
चहा म्हणजे ऑलरेडी कसं आहे माहिती आहे का, खिचडी केले की चहा पहिलं करावं लागतं महाराजांना. तर वरण लावले म्हणजे दुपारचं पण म्हणजे संध्याकाळचं पण स्वयंपाकाची थोडीफार तयारी करून घेते. नाही तर कसं होतं माहिती आहे का, संध्याकाळी नेमकं मला मंदिरात वगैरे जायचं असतं, त्याच्यानंतर कुठं बाजार वगैरे गेले भाजी आणायला काहीतरी की उशीर होतो. उशीर झालं की मग स्वयंपाकाला उशीर, मग पार जेवायला 10 10:30 वाजतात. म्हणलं थोडं थोडं नाही का अहो शांत बसा की महाराज.
मला त्रास देते बाप्पा सारखी वेणी असं डोळ्यासमोर असं करते.
हा ना, इथं व्हिडिओ चालू असले की ते कुठाने करतच बसतात. गप आता खिचडी खावा आणि झोपा जरा. दही आणि खिचडी आता जेवढं आणले तेवढं टाकून खाणार ना. तर हाय मित्रांनो, हो का दी दोन मी आलोय येरवड्यात. आता बघू आता हे सोडतील आम्हाला. चला बाजारात चाललोय आता. काय चाललंय तिकडं? बाजार चालला ना, काय ना काय असतं.
लिंबू घ्यायला लागले मम्मी.
किती लिंबू घे बाळा? हा
तुला किती घे? आता कानातले बघायला लागले.
हे फक्त एवढंच घेतलं.
छोटे बघा, छोटे छोटे रब्बल्स.
बघा एकच घेतले. हा
मी कानातले बघायला लागली.
बघ दाखव बघ कट. आता बघा हा दुसरा घातलाय.
बरं बघतो बरं चांगलं आहे का.
लय महाग सांगायला लागला, 160 रुपयाला.
हे छान दिसते.
वेलबीला लावलं की अजून चांगलं दिसत.
हा,
स्कूल वाला ना.
कोणतं चांगलं ते बघ.
कोथिंबीर 10 रुपयाला. ते पकड, मी पैसे देते.
अख्खी पिशवी माझ्याकडे दिली. तर आम्ही आता उसाचा रस प्यायला लागलोय. आता हे गॉगल बघायला लागलोय आम्ही.
और क्या ये वाले इसी कंपनी का है, ये वाला ये सब का और ये वाला
और हरा वाला
हरा वाला
लय छोटे पण कशी दिसते कमेंट मध्ये सांगा.
उसमें नहीं है, वो अभी जरा.
चिडा वाढलं म्हणून एवढं नाही खायचं वाटत आहे.
बंसल।
घाल ना परत.
बस वाटर बॉटल.
बघ समोर.
कशी दिसते? अगं दीदी, त्याच्यात मी दिसतच नाही.
हे काय इथून दिसते ना.
आता इकडून दाखव. केवढ्याला?
मंदिरात आलोय.
ए तन्नू, चावी दे रे.
धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव. तो दीदी पाया पडतीये. तर हाय, तर मित्रांनो, बाजारातनं आले, बाजारातनं येऊन चपाती केले, कांदापात केले. हा, कांदापातची भाजी करून ठेवले थोडीशी, अर्धे ठेवले अर्धे केले. आणि आत्ता करायला लागले राजमा. तर ऑलमोस्ट बघा मिक्सर वगैरे वाटले. म्हणजे राजमाची भाजी म्हणजे मी कशी करते, सेम मटणाची भाजीसारखीच करते, सेम टू सेम. सगळं वाटून घाटून वगैरे सगळं भाजून वगैरे घेतलं, सगळं तेल टाकून, म्हणजे कांदा वगैरे आणि खोबरं वगैरे सुक्कं गरम मसाला वगैरे टाकून सेम म्हणजे सेम मटणाची भाजीसारखीच करते. चला तर ऑलमोस्ट आता भाजी करते. लय दमले ना, अंगात जीवच नाही आहे, म्हणून मी काही एवढं व्हिडिओ नाही केले. चपात्या वगैरे केले. चला मित्रांनो, मस्त भाजी पण तयार झालेली आहे ऑलमोस्ट. आता जेवायला घेत आहे. बघा कसा अवतार झाले, आता काय करायचं. मस्त भाजी झालेली आहे, रस्सा भाजी केली मी बघा. तर चला दाखवते तुम्हाला राजमा कशी झाली. तर पाहू शकता बघा हे राजमाची भाजी, म्हणजे डायरेक्ट कुकरमध्येच करते आम्ही, सेम मटणाची भाजीसारखी बघा. तर आवडले का भाजी सांगा मला कमेंटमध्ये. चला तर मित्रांनो, आता बास करते, कारण आता ना जेवतो आम्ही, दिवसभरात थकले मी, उपास आहे. तर बघा आता किती वाजले, कंप्लीट 10 वाजायला अजून 5 मिनटं बाकी आहे. तर मी जेवायला घेते आत्ता, सगळे घेतले बघा. तर आम्ही आता सगळे जेवायला बसतो. चला तर मग या जेवायला. कसला वाटला आजचा व्हिडिओ सांगा मला कमेंटमध्ये, आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि एवढं वाच तुम्ही केल्याबद्दल मनापासून thanks. Good night, take care.